नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. राज्यामध्ये नवे सरकार सत्तेवर येताच आरक्षण आंदोलन करण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. यावेळी एकट्यानं उपोषण न करता सामूहिक उपोषण केले जाईल. यात जवळपास लाखभर मराठा बांधव आमरण उपोषणाला बसतील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मराठा मतावर निवडून येणाऱ्या आमदारांनी आरक्षणासाठी पाठपुरावा करणे अपेक्षित असेल. या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या नवीन आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. मी किंवा मराठा समाज निवडणुकीच्या रिंगणात नव्हतो, परंतु मराठा मताशिवाय कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे आता येथून पुढची जबाबदारी मराठ्यांची असणार आहे. आता निवडणुकीचा प्रचार संपलेला आहे, मतदान झालेलं आहे. समाजाने आता राजकारणाचा विषय डोक्यातून काढून टाकावा. पुढे होईल ते होईल, पण आता आपल्या लेकराबाळांच्या भवितव्यासाठी आरक्षण आंदोलनाची लढाई पुन्हा सुरू करावी लागेल असे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. समाज बांधवांनी शेतीची कामे उरकून आंतरवालीत यावे, आपल्याला त्याची तयारी करायची आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. समाज बांधवांनी शेतीची सर्व कामे आटपून घ्यावी, त्यानंतर आंदोलनासाठी तयार राहावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे. आंतरवालीत पुन्हा आंदोलनाचा पावित्रा तर रस्त्यावर करणार उपोषण. नवे सरकार स्थापन होताच त्यांना 8 दिवसाचा कालावधी दिला जाईल. त्यानंतर आंतरवालीत सामूहिक उपोषण सुरू केलं जाईल. यात 1 लाख मराठा बांधव सहभागी होतील. इतके लोक बसण्यासाठी जागा मिळाली नाही तर प्रसंगी रस्त्यावर बसून उपोषण करू, कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने आंदोलन केलं जाईल असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. नवीन आमदारांना निवडून देण्यात समाजाचा मोठा वाटा आहे. त्यामुळं समाजासाठी आमदारांनी काम करावे, समाजाच्या अडचणी सोडवाव्यात. आरक्षणाबाबत समाजाने त्यांना जाब विचारावा. समाजासोबत ही माझी देखील जबाबदारी आहे. मी देखील नवीन आमदारांना याबाबत प्रश्न विचारेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. नवे सरकार स्थापन होताच त्यांना आरक्षणासाठी 8 दिवसाचा कालावधी दिला जाईल. त्यानंतर आंतरवालीत सामूहिक उपोषण सुरू केले जाईल. हे उपोषण एकट्याने करण्याऐवजी समाजाला सोबत घेऊन केले जाणार आहे. त्यामुळे या आंदोलनाची व्याप्ती अधिक असेल. समाजासह आंदोलन करण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी जाहीर केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीबद्दल, यांच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.